नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन navodaya ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असलेला भाषा विषयाचा उतारा पाहणार आहोत. उतारा क्रमांक दोनशे एकाहत्तर आणि दोनशे बहात्तर असे दोन उतार्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याकडून उतारा सोडून घेतला जाईल आणि मग त्यानंतर योग्य उत्तर आणि त्याचे स्पष्टीकरण सांगितले जाणार आहे. दुहेरी सराव आपला या ठिकाणी होत आहे. यापूर्वी आपण एकूण दोनशे सत्तर उतार्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. ओके, चला आवाज क्लिअर येत आहे. Okay, thank you. चला okay, thank you thank you thank you. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा क्रमांक दोनशे एकाहत्तरकडे वळूया. जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना अजूनही ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे, त्यांनी माझ्या चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस साठ चौदा या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले नाव, पूर्ण नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग पाठवावा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं मोठं करतो जेणेकरून हा लाईव्ह क्लास असल्यामुळे व्हिडिओची क्वालिटी वाढवा. नेटवर्कमध्ये कन कमी जास्त झाले तर ब्लर दिसणार नाही. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक दोनशे एकाहत्तरावा. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया, जेणेकरून आपल्याला या प्रश्नांची उत्तरे चटकन आणि अचूक मिळतील. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला, शरीरातील पाणी कमी झाले की काय करावे? पर्याय, थंड पेये प्यावीत, बी एनर्जी ड्रिंक प्यावीत, सी क्षारयुक्त पाणी घ्यावे आणि डी साधे पाणी प्यावे. प्रश्न क्रमांक दोन तुमच्यासमोर, योग्य विधान कोणते? पर्याय सॉरी विधान पाहूया अगोदर. अ थंड पेयामध्ये शरीराला अत्यावश्यक क्षार असतात. आ तहान भागविण्याची क्षमता थंड पेयात आहे. पर्याय पहा, फक्त अ योग्य, फक्त आ योग्य, दोन्ही योग्य आणि पर्याय डी दोन्ही अयोग्य. प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, क्षारांची, क क्षारांची झालेलं आहे. क्षारांची घनता कमी करण्यासाठी शरीराला कशाची गरज असते? पर्याय थंड पेय, साखरयुक्त पाणी, पाणी आणि लिंबू पाणी. ओके, बऱ्याच जणांकडे रेंज नाही, पाऊस चालू आहे असं म्हणतायत. विद्यार्थी मित्रांनो, ज्या ठिकाणी विजा चमकत असतील, पाऊस चालू असेल त्या ठिकाणी तुम्ही नंतर क्लास केला तरी चालतो. ओके, हा व्हिडिओ अपलोड केला जाईल आणि मग त्यानंतर तुम्ही क्लास करू शकता. बागुल अर्पिता बेटा इमोजी टाकू नका, अन्यथा आपल्याला सन्मानपूर्वक रिमूव्ह केलं जाईल. ओके, प्रश्न चौथा, अयोग्य विधान निवडायचं आहे, म्हणजे चुकीचं विधान निवडायचं आहे. पर्याय ए, शरीरास अतिरिक्त क्षारांचा काहीही उपयोग नसतो. बी, अधिकचे क्षार शरीरामध्ये साठून राहू शकतात. सी, खूप थकल्यानंतर केवळ थंड पेय घ्यावीत. आणि डी, क्षार शोषून घेण्यासाठी शरीरास अधिक पाणी लागते. प्रश्न पाचवा तुमच्यासमोर, योग्य विधान निवडा. पर्याय, पाण्यामध्ये क्षार कमी असतात, थंड पाण्यामध्ये क्षार नसतात. सी, क्षारांचे शोषण शरीरात सहज होते. आणि डी, बाजारातील थंड पेय आरोग्यवर्धक असतात. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे. मी उतारा वाचत आहे, तुम्ही सुद्धा उतारा मोठ्याने वाचा. खरे पाहिले तर हा उतारा तुम्हालाच वाचून, प्रश्न वाचून सोडवायचा आहे. ओके, परंतु या ठिकाणी आपण आणखीन तुमच्यासाठी सोपं करून देत आहोत, जेणेकरून तुम्ही माझ्यासोबत तुम्ही उतारा वाचू शकता, तुमचं लक्ष एकत्र केंद्रित होतं आणि म्हणून मी हा उतारा वाचत आहे. चला, मी उतारा मोठ्याने वाचत आहे, तुम्ही सुद्धा वाचा. खूप थकल्यानंतर जर तहान लागली तर केवळ पाणी प्या. बाजारात मिळणारी रंगबिरंगी थंड पेये पिऊ नका. हे आपल्या सर्वांनाच महत्त्वाचं आहे. तहान लागणे म्हणजे काय, तर शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी झालं आहे तेव्हा पाण्याचीच केवळ गरज असते. पहा विद्यार्थी मित्रांनो, तहान लागणे म्हणजे काय, आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होणे म्हणजेच तहान लागणे. ओके, जर थंड पेय घेतली तर काय होईल? थंड पेयात सोडियम पोटॅशियमचे क्षार असतात. थंड पेयामध्ये क्षार, अतिरिक्त क्षार असतात जे की सोडियम पोटॅशियमचे असतात आणि क्षारांचे प्रमाण शरीरातल्या क्षारांपेक्षा जास्त असतं. या थंड पेयातील क्षारांचं प्रमाण आपल्या शरीरातील जे काही क्षार आहेत त्यापेक्षा जास्त असतं.
क्षार जास्त झाले की त्यांची घनता कमी करण्याचे कार्य शरीराला करावे लागते. पहा विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही गोष्ट अतिरिक्त असू नये, अति तेथे माती म्हणतो आपण, आणि म्हणून अतिरिक्त गोष्ट आपल्या शरीरात अगोदरच क्षार असतात आणि थंड पेयातील सोडियम पोटॅशियमचे हे क्षार जास्त झाल्यामुळे त्यांची घनता कमी करण्यासाठी शरीराला अधिक कार्य करावं लागतं. ओके, मग काय होतं, घनता कमी करण्यासाठी शरीराच्या इतर पेशीतले पेशीतले पाणी क्षार असलेल्या ठिकाणी शोषले जाते. पहा विद्यार्थी मित्रांनो, मग हे क्षारांची घनता कमी करण्यासाठी आपलं शरीर काय करतं की इतर पेशीमधलं जे पाणी आहे ते त्या ठिकाणी वळवतं आणि तिथली क्षारांची घनता कमी करण्याचं काम करत असतं. आणि मग हे क्षार शरीरात शोषले जातात. तसेच राहिले तर शरीराला अपायकारक असतात. हे अतिरिक्त क्षार जे आहे ते शरीरामध्ये जर आपले राहिले तर आपल्या शरीराला धोका निर्माण होतो, अपायकारक असतात. पाण्यात क्षारांचे प्रमाण कमी असतं म्हणून इतर पेशीतून त्यांना पाणी शोषून शोषू शोधून झालेला या ठिकाणी शोषून घ्यावे लागत नाही. पाण्याचे पाण्यात क्षारांचे प्रमाण जे आहे ते कमी असतं म्हणून इतर पेशीतून त्यांना ते क्षार कमी करण्यासाठी इतर पेशीतून पाणी शोषून घ्यावं लागत नाही. अगदी सोपा उतार आहे. आता प्रश्न पाहूया. तुम्ही आता या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत, मग मी नंतर योग्य उत्तर सांगणार आहे. चला प्रश्न पहिला. काही विद्यार्थी मी उत्तर सांगितल्यानंतर मग उत्तर देत आहे, तसं करू नका, तसा तुमचा सराव होणार नाही. बरेच विद्यार्थी पालकांचं म्हणणं आहे की सर तुम्हीच उत्तरे सांगत आहात. विद्यार्थी मित्रांनो, अगोदर तुम्हाला उत्तर सांगायचे आहेत आणि मग नंतर मी उत्तर सांगणार आहे. चला योग्य उत्तर प्रश्न पाहूया. शरीरातील पाणी कमी झाले की काय करावे? थंड पेये प्यावीत, एनर्जी ड्रिंक प्यावीत, क्षारयुक्त पाणी प्यावे, साधे पाणी प्यावे. Very good Kapil, Arushi, Ayush Shinde, very good. Antare, Narwade, very good. नाव लिहा बेटा. Yes sir, okay. चला Anushree, Aryan, Shrivalli, Anushka, very good. Subodh, Yuvraj, Shivani, Vedant, very good. Shrivalli, Samruddhi, Arjit. जे विद्यार्थी नाव लिहित आहेत त्या त्या विद्यार्थ्यांचे नाव घेण्याचा मी प्रयत्न करत आहे. कुशल, श्रावणी, इंद्रजीत, अर्जित, ओम. चला शिवानी पटारे, जाधव श्रावणी, ओम, संस्कृती वाणी दिसली नाही. चला संजीवनी कामाळे, संजीवनी आगलावे, जान सॉरी जान्हवी आगलावे, संजीवनी तुलसी आहे. चला Shreya Sherikar, very good. Shivam, Yash, Rudra, Manushree, okay. चला रुद्र बेटा खूप छान अभ्यास करत आहे. चला Shivam, Shlok, very good. Avishka, Kavya, Akshay, Sudhir, okay Sudhir पर्याय क्रमांक चार म्हणतोय. ऋषिकेश, अंकिता, प्रशांत, ओके. आकांक्षा. विद्यार्थी मित्रांनो, हा लाईव्ह क्लास असल्यामुळे नाव घेतले जात आहेत. बऱ्याच विद्यार्थी असे आहेत की नाव नाही घेतलं तरी सुद्धा आपले उत्तरं देत राहतात. हा सराव तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी नाही. आणि म्हणून स्वतः जो विद्यार्थी अभ्यास करेल त्यांचे नक्कीच गुण चांगले येणार आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया. शरीरातील पाणी कमी झाले की काय करावे? अगदी सोपं आहे, साधे पाणी प्यावे. कारण थंड प्याने पेय प्यावीत का नाही, त्या क्षार जास्त असतात. एनर्जी ड्रिंकमध्ये सुद्धा क्षार जास्त असतात. क्षारयुक्त पाणी ते अपायकारक असते आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न दुसरा तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, अयोग्य विधान निवडायचं आहे आपल्याला, म्हणजे चुकीचे विधान, सॉरी सॉरी योग्य विधान निवडायचं आहे. थंड पेयामध्ये शरीराला अत्यावश्यक क्षार असतात. आ तहान भागवण्याची क्षमता थंड पेयात आहे. फक्त अयोग्य, फक्त अयोग्य, दोन्ही योग्य आणि दोन्ही अयोग्य. अगदी सोपं आहे. सलोनी, अनुष्का, आर्यन, सेजल, पृथ्वीराज, ओके, कुशल. चला श्रीवल, स्वराली, सॉरी श्रीवल्ली पण आहे, श्रावली, पूजा भालेराव, ओके, सेजल, अंजली, प्रणव, कुशल, वैशाली, व्हेरी गुड बेटा, तुलसी, अर्जित, आविष्का, श्राव्या, समृद्धी. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक एक म्हणत आहेत, कोणी चार म्हणत आहेत, आयुष शिंदे चार म्हणत आहे, अंजली, संजीवनी, ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपा प्रश्न आहे परंतु थोडासा फिरवून विचारलेला आहे. ओंकार चौगुले, सुधीर, ऋषिकेश, शिवम, ओके. चला युवराज, व्हेरी गुड बेटा, हर्ष, रुद्र व ओके. चला श्रेयश, ऋषिकेश, ओम, अनुष्का, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार म्हटलंय, काही विद्यार्थ्यांनी मात्र एक म्हटलेलं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, पाहूया आपण योग्य विधान विचारलेलं आहे आपल्याला. यामधलं योग्य विधान कोणतं आहे? थंड पेयामध्ये शरीराला अत्यावश्यक क्षार असतात का? नाही, ते अपायकारक असतात. तहान भागवण्याची क्षमता थंड पेयात आहे का? नाही. तहान जेव्हा आपल्याला लागते तेव्हा साधं पाणी प्यायला उतार्यात सांगितलेलं आहे, म्हणून हे पण विधान बरोबर नाही. म्हणजे दोन्हीही बरोबर नाहीत, म्हणजे दोन्हीही अयोग्य. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी किंवा चार हे उत्तर अगदी दिलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न तिसरा तुमच्या समोर, इथं क झालेला आहे, क्षारांची असं वाचा. ओके, क्षारांची घनता कमी करण्यासाठी शरीराला कशाची गरज असते? थंड पेय, साखरयुक्त पाणी, पाणी, लिंबू पाणी. अगदी सोपा प्रश्न. Pooja, okay, Ayush Shinde, very good बेटा. चला अथर्व सर्जेराव जाधव, ओके, नाव लिहा बेटा. चला शिवम, श्रावणी, अथर्व कुटे, इमोजी टाकू नका. Sai Swaroop, okay, Sai Sayali, Vaishali, Kushal, very good. Vedant Wajulkar, very good. Kushal Khade, Rudra आहे का? चला कुशल, चला नेहा, अर्जित, श्रीवल्ली, साई स्वरूप, कुशल, चला युवराज, वीस काय विसपुते ना, साई, ओके. चला सुधीर, सलोनी, व्हेरी गुड बेटा. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार म्हटलंय, कोणी तीन म्हणत आहे. ओके, युवराज तीन म्हणत आहे, श्रेयस तीन म्हणत आहे, अर्पिता पण पृथ्वीराज चार म्हणत आहे, प्रणव चार म्हणत आहे. चला संजीवनी तुलसे, चला संजीवनी कामाळे दिसत नाही, ओके असेल. चला स्वामी संस्कृती, ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. क्षारांची घनता कमी करण्यासाठी थंड पेयाची आवश्यकता असते का हो? नाही, कारण त्यात अतिरिक्त क्षार असतात. साखरयुक्त पाणी उत उतार्यात सांगितलेलं नाही. फक्त पाणी होय, लिंबू पाणी नाही. कारण क्षारांची घनता कमी करण्यासाठी आपलं शरीर काय करतं, इतर पेशीमधील पाणी तिकडे वळवतं आणि त्या ठिकाणचं क्षार कमी करण्यासाठी काम करतं. चला लाईक करा, डिसलाईक नाही. ओके बेटा, चला ज्यांना आवडत असेल तर लाईक करा, नसेल तर काय करण्याची गरज नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी किंवा तीन हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न चौथा तुमच्यासमोर, अयोग्य विधान निवडायचं आहे. पर्याय, शरीरास अतिरिक्त क्षारांचा काहीही उपयोग नसतो. बी, अधिकचे क्षार शरीरामध्ये साठून राहू शकतात. सी, खूप थकल्यानंतर केवळ थंड पेये घ्यावीत. आणि डी, क्षार शोषून घेण्यासाठी शरीरास अधिक पाणी लागते. ओके, अयोग्य विधान आपल्याला निवडायचं आहे. Prithviraj, okay, Shravani Jadhavar, very good बेटा. चला लवटे, यश, अनुष्का, चला वैशाली, सलोनी, अनुष्का दळवी, चला अनुश्री गेजगे नाही का, भाग्यश्री, संजीवनी, वेदांत, संस्कृतीवाणी, व्हेरी गुड बेटा. कुशल, अर्जित, श्रेया, प्रणव, व्हेरी गुड. ईश्वरी, समृद्धी, अविष्का, कुशल, अथर्व, श्रेयस, अर्जित, ओके, सेजल, शिवम, चला शिवम, दोन शिवम आहेत, ओके. चला जान्हवी, अर्जित, विनोद, चला सम समर्थ, सार्थक, ओके, अंजली, जान्हवी, ओके. योग्य विधान, अयोग्य विधान विचारलेलं आहे आपल्याला. बऱ्याच विद्यार्थ्यांनी बी हा सुद्धा पर्याय म्हटलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, तीन पर्याय चुकीचे असतात, एकच पर्याय बरोबर असतो, परंतु योग योग्य पर्याय आपल्याला निवडायचा असतो. जोपर्यंत तीन पर्याय हे चुकीचे आहे त्याची खात्री होत नाही तोपर्यंत योग्य पर्याय रंगवायचा नाही. अयोग्य विधान पहा, शरीरास अतिरिक्त क्षारांचा काही उपयोग नसतो, बरोबर आहे, हे विधान योग्य आहे. आपल्याला अयोग्य विचारलेलं आहे. अधिकचे क्षार शरीरामध्ये साठून राहू शकतात परंतु ते अपायकारक असतात, पण हे पण विधान योग्य आहे. खूप थकल्यानंतर केवळ थंड पाणी प्यावेत हे अयोग्य विधान आहे. क्षार शोषून घेण्यासाठी शरीरास अधिक पाणी लागते हे पण योग्य विधान आहे, परंतु आपल्याला अयोग्य विधान विचारलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढे प्रश्न पाचवा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, योग्य विधान निवडा. पहा आज सगळे विधानच आहेत.
प्रश्न पाचवा आहे, योग्य विधान निवडायचं आहे. पर्याय, पाण्यामध्ये क्षार कमी असतात. बी, थंड पाण्यामध्ये क्षार नसतात. सी, क्षारांचे शोषण शरीरात सहज होते. डी, बाजारातील थंड पेये आरोग्यवर्धक असतात. अगदी सोपा प्रश्न, आरोग्यासाठी चांगले. चला विद्यार्थी मित्रांनो, संजीवनी व्हेरी गुड, सर्वात अगोदर उत्तर आलेलं आहे. आयुष शिंदे सर्वात अगोदर उत्तर. चला तुपसमुद्रे, अंजली, अनुष्का, अनुज, वैशाली, शशांक नवीन दिसतंय. ओके चला, आनंदी दळवे काय झालं उत्तर कट केलं. ओके चला, अंजली, श्रीवल्ली, आर्यन, अनुज, युवराज व्हेरी गुड बेटा. चला ऋषिकेश, ओमकार, श्रीवल्ली, अर्जित, एकच वेळेस उत्तर लिहा. सेजल, संजीवनी, अनमोल, ओम नारायण चेकेश, ऋषिकेश, अंजली. चला वेदांत विस्पुते व्हेरी गुड बेटा. अर्जित, प्रणव, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. अनुश्री ओके. चला कुशल, अंकिता, किला ओके. चला अनुष्का, ऋषी. चला विद्यार्थी मित्रांनो, नेटवर्कचा प्रॉब्लेम होत आहे, लवकर लवकर घेऊया आपण. जान्हवी आगलावे व्हेरी गुड बेटा. सार्थक, आयुष भंडारी, अथर्व. पहा काही विद्यार्थी नाव नाही घेतलं तरी सुद्धा नियमित उत्तरे देत आहेत. खूप खूप अभिनंदन आपले सर्वांचे. योग्य उत्तर पाहूया. योग्य विधान म्हटलेलं आहे आपल्याला, म्हणजे बरोबर विधान, चुकीचे नाही. आता यातलं आपण काय करूयात, चुकीचं विधान कोणतं आहे शोधूया, म्हणजे आपल्याला लक्षात येईल. पाण्यामध्ये क्षार कमी असतात, हे उत्तर, हे विधान योग्य आहे. थंड पाण्यामध्ये क्षार नसतात म्हटलेलं आहे, जास्त असतात. क्षारांचे शोषण शरीरात सहज होते का हो? नाही. बाजारातील थंड पेय आरोग्यवर्धक म्हणजे आरोग्याला चांगले असतात का? नाही. आणि म्हणून योग्य विधान फक्त पर्याय क्रमांक ए. आणि म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए किंवा एक हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचे अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, या उतारा क्रमांक दोनशे एकाहत्तर मधील पाच प्रश्न झालेले आहेत. आता आपण पुढच्या उतार्याकडे वळूया. उतारा क्रमांक दोनशे बहात्तरावा, क्रमानुसार दोनशे बहात्तरावा उतारा. नेहमीप्रमाणे तुम्हाला प्रश्न वाचायचे आहेत अगोदर आणि मग नंतर उतारा वाचून प्रश्न सोडवायचे आहेत. हे सर्व तुम्हीच करणार आहात, फक्त मी तुम्हाला मदत करत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, ओके, कोण आहे डेंगळे, इमोजी टाकू नका प्लीज. चला प्रश्न पहिला, नीलू वेगाने दरवाजाजवळ का उभा राहत असे? पर्याय, बाईंनी बोलण्यास सुरुवात केल्यावर, बी त्याच्याकडून अपराध झाल्यावर, सी त्याला बाई शोधत आहेत हे समजल्यावर आणि डी त्याच्या आळशीपणामुळे. प्रश्न दुसरा, नीलूमधील कोणत्या स्वभावाचे सर्वांनाच नवल वाटते? पर्याय ए प्रेमळ प्रेमळता, बी आळशीपणा, सी हिंस्त्रपणा आणि डी कृतघ्न. प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर, दरवाजामध्ये नीलू ताटकळत का उभा राहत?
ए पाण्यासाठी, बी कामासाठी, सी आदेशासाठी आणि डी अन्नासाठी. प्रश्न चौथा, नीलूला खूप वेळ दारात केव्हा उभा उभे राहावे लागत असे? ए लेखिका त्याला हुडकत असल्यामुळे, बी लेखिकेच्या बाहेरगावी जाण्याने, सी त्याचे येणे दुर्लक्षित राहिल्याने आणि डी त्याच्या हिंस्रपणामुळे. प्रश्न पाचवा, नवल वाटणे म्हणजे काय? पर्याय विचार करणे, बी छान वाटणे, सी आश्चर्यचकित होणे आणि डी भरभरून देणे. चला विद्यार्थी मित्रांनो, या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी तुम्हाला आता उतारा मोठ्या पूर्वक आकलनपूर्वक वाचायचा आहे. तुम्ही या उतार्याची स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता. ओके, मी हा उतारा मोठ्याने वाचत आहे, तुम्ही सुद्धा वाचा. चला, बाहेर रस्त्यावर जर कोणी त्याला सांगितले की बाई तुला हुडकत आहेत, नीलू, पहा नीलू तुला बाई हुडकत हुडकत आहेत म्हणजेच काय, शोधत आहेत, तर तो विजेच्या वेगाने कंपाऊंड ओलांडून येऊन माझ्या खोलीसमोर माझ्या आदेशाची वाट पाहत राही. ओके, नीलू म्हणजे कोण आहे लक्षात आलं असेल आपल्याला आता. मग काही काम नाही तू जा म्हणेपर्यंत तसाच ताटकळत उभा राहायचा. पहा, जोपर्यंत बाई त्याला आदेश देत नाहीत काही काम नाही तुझा असे म्हणेपर्यंत तो दाराजवळ उभा राहायचा. जर कामाच्या नादात तो आलेला मला समजले नाही तर त्याला कितीतरी वेळ तसेच उभे राहावे लागेल. ओके, नीलू इतर कुत्र्याप्रमाणे हिंस्त्रपणाचा लवलेशही नव्हता. पहा, नीलू कोण आहे? एक कुत्रा आहे. इतर कुत्र्याप्रमाणे त्याच्यामध्ये हिंस्रपणा नव्हता, म्हणजे तो चावणार तो चावणारा नव्हता. त्याच्या चौदा वर्षाच्या आयुष्यात आम्ही त्याला कोण कोणा पशुपक्षावर झेप घेत टाकताना व त्यांना मारताना पाहिले नाही. त्याच्या या स्वभावाचे मलाच नाही तर पाहणाऱ्या सर्वांनाच नवल वाटायचे. अगदी सोपा उतारा. सर तुम्ही खूप छान शिकवता, धन्यवाद. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा पाहू, प्रश्न पाहूया. तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यायची आहेत. शेवटी मी उत्तर सांगणार आहे आणि त्याचे स्पष्टीकरण देणार आहे. प्रश्न पहिला, नीलू वेगाने दरवाजाजवळ का उभा राहत असे? बाईंनी बोलण्यास सुरुवात केल्यावर, बी त्याच्याकडून अपराध झाल्यावर, सी त्याला बाई शोधत आहे ते समजल्यावर आणि डी त्याच्या आळशीपणामुळे. अगदी सोपा प्रश्न. ओके, आयुष शिंदे सर्वात अगोदर उत्तर आलेलं आहे. नेहा ओके. चला, समृद्धी, प्रशांत, भा भाग्यश्री, ओम, जान्हवी आगलावे, अनुष्का दळवी, मला तुझ्या यूट्यूबमधला व्हिडिओ आवडला. ओके, चला प्रशांत, संजीवनी, श्रीवल्ली, वेदांत, संस्कृतीवाणी, शिवानी, आर्य, सार्थक. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर. युवराज, रुद्र, शिवम, प्रशांत, चला वैशाली, ओम, प्रशांत. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं आहे.
अंजली, अनमोल, ईश्वरी, प्रणव, अदिती. ओके, चला खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर निवडलेलं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, नीलू नावाचा कुत्रा वेगाने दरवाजाजवळ येऊन का उभा राहत असे? कारण त्याला बाई शोधत आहेत हे समजल्यावर तो अगदी वेगाने येत असे आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढे प्रश्न क्रमांक दोन तुमच्या समोर. नीलूमधील कोणत्या स्वभावाचे सर्वांनाच नवल वाटते? प्रेमळता, आळशीपणा, हिंसपणा, कृतघ्न. अगदी सोपा उतारा आहे, सोपा प्रश्न आहे. नीलूमधील कोणत्या गुणाचे सर्वांना आश्चर्य वाटते हो? ओके, आयुष शिंदे पर्याय क्रमांक एक आहे. कृतघ्न म्हणजे उपकाराची जाणीव नसलेले. चला, श-, अं, Shravani Jadhavar, Shrikant Jadhav, Vaibhavi, okay, Sai Swaroop, Neha, Anjali, Prashant, Pranav, Parth, very good, Vaishnavi, Anmol, Shreya Swaroop, Sai Swaroop, sorry, Shravya, Omkar, Arjit, Anuj, Shivani, Prashant, Prithviraj, Nilesh. चला अर्जुन पांढरे, नेहा, ओम, संजीवनी तुलसे. चला श्रेयस, जान्हवी, कुशल, विस्पुते, अंजली, अनुष्का. चला ओम गुटाळ. चला very good, Om Cheke, Yuvraj, Dnyaneshwar Cheke, very good. पर्याय क्रमांक एक म्हणत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे. नीलूमधील कोणत्या स्वभावाचे सर्वांनाच नवल वाटे? नीलू म्हणजे कोण? कुत्रा. इतर कुत्र्याप्रमाणे इतर कुत्रे कसे असतात? हिंस्र असतात, भुंकतात, चावतात. परंतु नीलू हा तसा इतर कुत्र्याप्रमाणे नव्हता आणि म्हणून त्याच्या हिंस्रपणाचा सर्वांनाच नवल वाटे. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला शीला कुलकर्णी नाव लिहा बेटा. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर. संस्कृती वाणी, व्हेरी गुड. चला पुढे जाऊया आपण. प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर. कळत का उभा राहत? पाण्यासाठी, कामासाठी, आदेशासाठी, अन्नासाठी. Okay, Ayush Shinde very good. Yash पर्याय क्रमांक तीन म्हणतो. शिवम, रिषभ प्रश्न क्रमांक तीनचे उत्तर. आकाश, आकांक्षा, प्रणव, मनुश्री, सार्थक, पार्थ, अं, साक्ष सक्षम. Okay, Janhavi Aglave, very good. Yashwant, Pappu दादाला वाढदिवसाच्या कशाच्या शुभेच्छा? आता इथं उत्तर लिहा बेटा. रिषभ, शिवम, ईश्वरी, यश, समृद्धी, संस्कृतीवाणी, व्हेरी गुड बेटा. चला सार्थक, अं, सार्थक काय खांडागळे, ओके. चला अर्जित, व्हेरी गुड बेटा. चला सेजल, शिवम, कुशल, ओमकार, अनुज, अथर्व, ओके ओके. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी म्हटलेला आहे आणि अगदी ते बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, दरवाजामध्ये नीलू ताटकळत का उभा राहत असे? कारण बाई जोपर्यंत त्यांना सांगत असत की आता तुझं काही काम नाही, म्हणजे आदेशाची वाट पाहण्यासाठी तो वा-, तिथे थांबत असे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर. प्रश्न चौथा तुमच्या समोर. नीलूला खूप वेळ दारात केव्हा उभे राहावे लागत असे? पर्याय, लेखिका त्याला हुडकत असल्यामुळे, बी लेखिकेच्या बाहेरगावी जाण्याने, सी त्याचे येणे दुर्लक्षित राहिल्याने आणि डी त्याच्या हिंस्रपणामुळे.
Kaivalya, okay. Ayush Shinde, very good. Saloni, very good. Rudra, खूप छान. रुद्र उत्तर खूप छान देत आहे. चला चला, व्हेरी गुड. तनिष्क, कावेरी, आदेशासाठी म्हणत आहे. चला, मागच्या प्रश्नाचं उत्तर दिसत आहे. मनुश्री, चला, रितेश, साई स्वरूप, ओम, ऋषिकेश. चला, काही विद्यार्थी दोन वेळेस उत्तर देत आहेत, कृपया एकच वेळेस उत्तर लिहा. शिवानी, नेहा, ईश्वरी, प्रणव, वैशाली, अथर्व, अर्जित, विस्पुते, साई. चला, आविष्का, अनुश्री, संजीवनी, युवराज, ऋषिकेश. चला, अर्जित, श्रीवल्ली, साई, ओम गुटाळ, ओमकार, जान्हवी आगलावे, व्हेरी गुड बेटा. श्राव्या, रुद्र खा खाडे ना. चला, योग्य उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे. पहा, नीलूला खूप वेळ दारात का उभे राहावे लागत असे? लेखिका त्याला हुडकत असल्यामुळे काय नाही, लेखिकेच्या बाहेर गावी जाण्याने काय नाही, त्याचे जर लेखिकेचं लक्ष त्याच्याकडे गेलं नाही तर त्याला खूप वेळ राहावं लागत असे त्याच्या हिंस्रपणामुळे नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी, ओके, सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडले त्यांचे अभिनंदन. प्रश्न क्रमांक पाच तुमच्या समोर, नवल वाटणे म्हणजे काय? विचार करणे, छान वाटणे, आश्चर्यचकित होणे, भरभरून येणे. अगदी सोपा प्रश्न, परंतु इथंच मुलं चुकतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, शब्दसंपत्तीवर आधारित खूप सारे प्रश्न विचारले जातात. प्रत्येक उतार्यात एक तरी प्रश्न असतो आणि मागच्या परीक्षेमध्ये सुद्धा एक त्या एकाच प्रश्नामुळे बरेच विद्यार्थ्यांचे गुण कमी झालेले आहेत. चला, Sejal, okay, very good. Neha, Ayush Shinde, very good बेटा. जान्हवी, वैष्णव, वैशाली, विशाल, चला, प्रशांत, समर्थ, समृद्धी, यश, संस्कृतीवाणी, अर्जित, शिवराज, सेजल, ओके, सार्थक, श्रीवल्ली, ओम, संजीवनी, चला व्हेरी गुड. युवराज, ओम गुटाळ, ओके. चला, खूप छान, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तरं दिलेले आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. शेवटचा प्रश्न आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर ला आवडत असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका. इतर वर्गातील विद्यार्थी मित्रांना शेअर करा. हे अगदी मोफत आहे, फ्री आहे आणि म्हणून तुम्ही जसं फ्रीमध्ये उपलब्ध करून घेत आहात, त्याचा फायदा घेता, तसं इतर विद्यार्थ्यांना सुद्धा याचा फायदा होऊ द्या. चला विद्यार्थी मित्रांनो, नवल वाटणे म्हणजे काय? विचार करणे काय? नाही. छान वाटणे नाही. आश्चर्यचकित वाटणे, आश्चर्यचकित होणे होय, भरभरून देणे नाही. आणि म्हणून योग्य उत्तर अगदी सोपा प्रश्न, आश्चर्यचकित होणे. नवल वाटणे म्हणजे आश्चर्यचकित होणे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी किंवा तीन हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आराध्या पवार सुद्धा लाईव्ह क्लास करत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षीच्या बॅचची मुलं सुद्धा नियमित अभ्यास करत आहेत. खूप छान. चला, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी उत्तर निवडले त्यांचं अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक दोनशे एकाहत्तर आणि दोनशे बहात्तर असे दोन उतारे तुम्हीच प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, तुम्हीच सराव केलेला आहे. मी फक्त म दिशादर्शकाची भूमिका या ठिकाणी माझी आहे, सुलभकाची भूमिका माझी आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा इतर विद्यार्थी मित्रांना, आणि तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला विद्यार्थी मित्रांनो, गुड बाय. या ठिकाणी आपण थांबूया. Have a nice day.